तर आता आलो आहोत कणकवलीच्या, सॉरी, देवगडच्या ST स्टँडला आणि <laughs> तोंडात कणकवली आलं चुकून, सॉरी. कणकवली ST स्टँडला खूप वेळा शूट केलं. तर आता देवगडच्या ST स्टँडला आहे मी आणि देवगडच्या ST स्टँडला उभ्या असलेल्या लालपरी आपण पाहत आहोत. तर असा आहे देवगडचा ST stand, Devgad तालुका, जिल्हा सिंधुदुर्ग. ही ते लालपरी निघत आहे देवगडच्या ST स्टँडवरून. तर तिकडे आहे समोर हॉटेल अलंकार. ॲक्च्युली तिकडे पण राहायचं होतं मला, पण जरा आता निघतो आहे मी देवगडमधून. I love देवगडचा इथे सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. I love Devgad.
तर आता ब्रिजवरून आपण जात आहोत. हा तारामुंबरी ब्रिज आणि हे आहे श्री विठ्ठल मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. तर किती छान दिसतोय ब्रिजवरून तुम्हाला दाखवतोय मंदिराचा व्ह्यू. एक बोट आहे तिकडे पुढे, दूरवर असलेली नारळाची झाडे. आता मी दुसऱ्या साईडचा व्ह्यू दाखवतो. हा पहा, ह्या साईडचा व्ह्यू. ही खाडी आहे इथे, तारामुंबरी खाडी, आणि तिकडे अरबी समुद्र, अरेबियन सी. तारामुंबरी खाडी, अरबी समुद्र दोन्ही दिसत आहे. तिथे संगम पॉइंट आहे. व्हिडिओ वर प्लीज क्लिक करा लाईक बटनवर, शेअर सुद्धा करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज subscribe पण करा. इथे हा समुद्र, अरबी समुद्र आपल्याला दिसत आहे. तारामुंबरी आहे हे, तारामुंबरी बीच. तारामुंबरी बीचचा व्ह्यू पाहत आहात. तारामुंबरी बीच आणि पवनचक्क्या दिसत आहेत देवगडच्या तिकडे आपल्याला राईट साईडला. हे सुरूचं बन आहे, सुरूचं बन. आपण सुरूचं बन पाहत आहोत.
हे दुसऱ्या बाजूला सुद्धा रस्त्याच्या असंच आहे, सुरूचं बन, सुंदर देवगड. आणि ह्या सुरूच्या बनाच्या पलीकडे आता आपल्याला इथून समुद्र आहे, तो पण मधून मधून दिसतो आहे. आता बघा समुद्र दिसेल तुम्हाला. हा पहा सुंदर समुद्र. आता स्वामी समर्थ मंदिराच्या दिशेकडे आपण जात आहोत. थोड्याच वेळात आपल्याला दिसणार आहे. हे आहे स्वामी समर्थ मंदिर. झूम करतोय जरा, थांबा, झूम करणं जरा शक्य नाही होत आहे, थांबा जरा. हे आहे श्री स्वामी समर्थ मंदिर. श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आता तुम्हाला मिठमुंबरी समुद्र किनारा दिसणार आहे. येस, हा पहा मिठमुंबरी, किती सुंदर दिसतंय व्ह्यू. काही नाही बोलत मी आणि फक्त शांतता, आवाज ऐका. मिठमुंबरी समुद्र किनारा, देवगड. थोडंसं मी पॉज देऊन तुम्हाला आवाज ऐकू दिला समुद्राचा. ऑलमोस्ट व्हाईट सँड आहे इकडे, पाणी स्वच्छ आहे. दूरपर्यंत दिसत असलेला अथांग समुद्र, अरबी समुद्र. आणि तो पहा दूरवर रस्ता आहे तिकडे, त्या रस्त्याने मी आता अजून पुढे जाणार आहे. तिकडे दूरवर रस्ता आहे. इथे डोंगर आहेत, ग्रीनरी आहे डोंगरावर.
तारामुंबरी.